माही तू काय करते? राहू दे ना, तुला बसवायचंय ना त्याच्यावर. बस त्याच्यावर, त्याच्यावर बस, बस त्याच्यावर. अरे अरे नीट बस. ती गेलं एकीकडच. हा नीट बस. हा बस, मी पकडते, बस आता त्याच्यावर. बघा आमच्या मोवड्याचा कसा लुक दिसतोय देवीचा. सगळा हिनं वाटोळ करून टाकलंय, पुसून टाकलं कपाळाला हळ हळदी ते लावलेलं सगळं. हा बरं नाही धरत मी. हा बस तू, बस बस त्याच्यावर, त्याच्यावर बस ग. हम्म. पप्पा पप्पा काय करायले मऊ? तर तुमच्या सगळ्यांना माहितीच आहे की मी गेल्या म्हणजे पाठीमागचा जो व्हिडिओ होता ना त्याच्यामध्ये सई माहीसाठी शॉपिंग केली होती. तर ती केली होती तिचा देवीचा लुक करण्यासाठी, तर तेच मी आज तिच्यासाठी केलं होतं. पण माहीनं काही जास्त वेळ काही ठेवलंच नाही तिनं आणि फोटो व्हिडिओ तर तिनं व्यवस्थित तर काहीच काढू दिले नाही. उगं <laughs> नाही काढायचे म्हणजे काय ते रडायला लागली काढू नका म्हणून. म्हणजे तिला ना त्या साडीनं आणि ती जी ज्वेलरी घातली होती ना त्याच्यामुळे तिला खूपच जास्त जड जड वाटत होतं, म्हणून तिला कधी काढून टाकायला असं झालं होतं. तर तिचा देवीचा लुक केला आणि आणि लगेचच कन्यापूजन पण केलं. आणि तुम्हाला आता दाखवते आमच्या गल्लीतली देवी. तर हे बघा किती प्रसन्न वाटायला लागली. आणि आज मी दर्शन घेतलं आम्ही आणि आता आम्हाला जायचं होतं यात्रेमध्ये. तर चला मग जाऊया. हाय हॅलो, कशा आहेत सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आम्ही जात आहोत सगळेजण मंदिरामध्ये देवीच्या. तर इथून पहिल्यांदा जायचंय दीदीच्या घरी आणि तिथून मग नंतर जाणार आहोत मंदिरामध्ये. आम्ही सगळेजण चाललो. पाठीमागे आई आबा आहेत.
दीदीला सांगितलं का?
सांगितलं की त्यांना माहिती की.
माहिती आहे, पण येणार आहेत म्हणजे किती वाजता येणार आहे काय?
तिचा फोन आलता की आता थोडा वेळ.
हा.
कचा कचा बाबा, हा कचा पप्पा.
कचलो मग कचो कचो.
लय तिला हौस आहे गाडीत बसून झाले.
हा.
हम्म.
ते फुलं ते.
मग कुठं चालली तू? माही कुठं चालली बाबा तू?
नाही.
तिकडं. हा तिकडं चालली बाबा मऊ आमची. शेंबड नाक लय कळत आहे तिला. चला हे पुढे सगळेजण चालायला लागले. तर तर आम्ही आलो होतो वनदेवी मंदिरामध्ये. तर ते आहे कर्वेनगरला. मी, दीदी, आम्ही सगळेजण आलो होतो. म्हणजे तरी आंब्याचे पानं वगैरे, आपट्याचे पानं, फुलं सगळं आलं होतं विकायला, ज्वेलरी वगैरे सगळं आलं होतं. आता जाताना आपण शॉपिंग करूया.
कशी आहे तो केळी?
एकशे वीस ला पाव आहे हा घेतो, एकशे तीस ला पाव आहे.
अर्धा पाव घ्या, अर्धा पाव. हे कितीला?
एकशे तीस ला पाव, एकशे वीस ला पाव आहे, एकशे तीस ला पाव आहे.
अर्धा पाव नाही देत का? देत होता?
अर्धा पाव द्या ना.
द्या मग अर्धा पाव मध्ये आता सगळ्याला वाटायला किती तिला.
अर्धा
कोण कितीला घेतला?
शंभर.
ठीक आहे.
पूजेचं ताट घेतलं आणि आम्ही चाललो होतो वनदेवी मंदिरामध्ये. तर गेल्यानंतर मेन म्हणजे इथं जास्त लाईन पण नव्हती, गेल्या वेळेस खूप जास्त लाईन होती. आणि गेल्या वेळेसच्या व्हिडिओमध्ये माही पण खूप जास्त त्रास दिला होता तिनं, लय रडली होती गेल्या वेळेस तिनं. आणि ह्यावेळेस असं काही नाही झालं. तर तिला पण इथं पायऱ्यावरून चालवायला लागलो होतो, कारण तिथं लाईन पण नव्हती काहीच आणि गर्दी पण खूप जास्त काय अशी नव्हती. तरी पण आज शेवटचा दिवस होता ना, त्याच्यामुळे पण म्हणलं चला आता जाऊयातच. आणि तसंच मला परड्या पण भरायच्या होत्या, त्याच्यासाठी पीठ, मीठ, तेल भरपूर काय काय आणलं होतं, तर ते पण भरायचं होतं. आणि <laughs> आम्ही इथं घुसत होतो मधीच सगळ्यांच्या, म्हणजे पाठीमागून येऊन सगळ्यात पुढे घुसायला होतो आम्ही. तर तसंही त्या तिथले जे कर्ते आहेत ना मंदिरातले, तर त्यांनी आम्हाला जाऊ दिलं, कारण म्हणलं माही आहे रडल तिनं आणखीन, म्हणून म्हणलं जाऊ द्या म्हणलं आम्हाला <laughs> काय ती बाळ रडल, त्याच्यामुळे त्यांनी आम्हाला जाऊ पण दिलं. दीदी पण होत्या, आम्ही सगळेजणच घुसलो मंदिरमध्ये. आणि मेन म्हणजे आम्ही तिथे गेल्याच्या नंतर आम्हाला तिथली आरती पण भेटली. जास्त पुढे मागं काही झालंच नाही, जेवढं आम्ही म्हणजे बरोबर तिथं सात वाजता सात वाजताची आरती होत होती. आम्ही तिथे गेल्या गेल्या लगेचच मधून दर्शन वगैरे घेऊन आलो. बाहेर एकच मिनिट थांबलो असेल की लगेचच इथं आरती चालू झाली होती. आणि मेन म्हणजे माझ्या पाठीमागच म्हणजे दोन चार लेडी सोडून तर ननंदबाई उभारल्या होत्या. तर मेन म्हणजे आज त्यांच्या हाताने आरती झालेली वनदेवी मंदिरामधली. आणि तिथले ते जे म्हणजे कर्ते धर्ते आहेत ना तिथल्या मंदिराचे, तर ते सुद्धा म्हणत होते की तुम्ही पाठीमागून येऊन पुढे घुसलात आणि तुमचं नशीब बघा की तुम्हालाच देवीची आरती करायला भेटायला लागलेली आहे. खरंच नशीबच म्हणावं लागेल. तर इथं आता परड्या भागात भरायचं चालू होतं. मी आणि दीदी दोघी पण भरत होतो. पीठ मीठ म्हणजे घरचा निबद वगैरे करून आणलं होतं सगळेजण. तिथल्या परड्या वगैरे भरून झाल्याच्या नंतर आता आम्हाला जायचं होतं भैरव भैरवनाथ मंदिरामध्ये, कारण तिथं शीतळा देवीचं पण मंदिर आहे. तिथं पण जाय जायचं होतं आणि तिथं पण पूजेचं ताट वगैरे घ्यायचं होतं. तर तिथलं सगळं आवरून आम्ही आता निघालो होतो. आणि हे बघा यात्रा बघा केवढी भरलेली आहे. आपण तिथं पण जाणार आहोत, पण सध्या म्हणजे पहिल्यांदा आपण देवी देवीचं दर्शन वगैरे घेऊयात. पहिल्यांदा इथं आलो, ताट वगैरे घ्यायचं होतं, पण म्हणलं की पहिल्यांदा आरती करून घेऊयात, कारण आरती आता चालूच होणार होती. तर म्हणलं पहिल्यांदा आरती करूयात आणि मग नंतर येऊन पूजेचं ताट वगैरे घेऊयात. माहीला माहीला त्या गाडीमध्ये बसवायची माझी इच्छा होती, तर इथं आता आरती चालू झालेली आहे. तर दर्शन वगैरे सगळीकडचं व्यवस्थित झालं आणि सगळं झाल्याच्या नंतर एक सगळ्यात वाईट गोष्ट कळाली, ती म्हणजे माहीच्या गळ्यातलं जे पान आहे ना ते ना चोरलं कोणीतरी. चोरलं कोणी का गळून पडलं ते काही कळलंच नाही, कारण की तिच्या गळ्यात जो म्हणजे ओमचा जे पान म्हणतात ना, तर ते होतं ना, ते ना नेमकं काय झालं ते कळलंच नाही मला. कारण की हे बघा तुम्ही इथं पण बघू शकता की हिच्या गळ्यामध्ये हे पान आहे. आणि जेव्हा आम्ही यात्रेत गेलो ना तिथं तिथं गेल्याच्या नंतर ना तिच्या गळ्यात पानच नव्हतं आणि माझं लक्ष पण नाही गेलं बरं त्याच्याकडं. मी व्हिडिओ वगैरे काढले त्याच्यामध्ये पण म्हणजे हे इथं असताना म्हणजे इथं देवीच्या मंदिरात असताना आहे, पण जेव्हा आम्ही यात्रेत गेलो ना, इथून पुढे आम्ही यात्रेत गेलो होतो बघण्यासाठी, तर तिथं गेल्याच्या नंतर पण मी व्हिडिओ वगैरे काढले, पण माझं लक्षच गेलं नाही त्याच्या गळ्याकडं. पण नेमकं काय झालं तेच कळलं नाही. मग त्याच्यामुळे एवढा जर मो मूड हाफ झाला ना, आम्ही सगळीकडं शोधलं, सगळीकडं शोधलं, पण आम्हाला काय ते सापडलंच नाही. आणि सापडलं तरी कोणी देणार पण नाही. पण सोनं हरवणं ही चांगली पण गोष्ट नाहीये ना. आणि ते तसंही किती एक ग्रॅमचं होतं आणि किती त्याचे दहा बारा हजार होतील आता, कारण आता आताचा जर सोन्याचा भाव बघितला तर. त्याच्यामुळे आमच्या सगळ्यांचाच मूड एवढा हाफ झाला ना. त्याच्यानंतर आम्ही घरी आलो. म्हणजे तिथं असतानाच आम्ही भरपूर शोधलं, भरपूर शोधलं, पण आम्हाला ते काय सापडलंच नाही आणि कोणी देणार पण नव्हतं. भरपूर जणांना विचारलं, पण जिथं जिथं आम्ही थांबलो होतो ना तर तिथं चला मी शोधलं, मिस्टरांनी शोधलं, सगळीकडे शोधलं, पण काय ते सापडलंच नाही आणि कोणी सापडलं तर देणार पण नव्हतं. ते तर काय बरोबरच होतं. पण एवढ्या <laughs> म्हणजे सोनं हरवलं ना, त्याच्यामुळे आम्हाला खूप जास्त वाईट वाटू लागलं. आणि ते मेन म्हणजे तिच्या आत्याने घेऊन दिलेले होते तिला, पण त्यांना पण जेव्हा कळालं ना, खरंच त्यांना पण खूप वाईट वाटू लागलं की कसं झालं म्हणायला लागल्या, म्हणजे लेकराचं गळ्यातलं कोणी घेतलं काढून काय माहिती, काय कळलंच नाही. तर चला, ही आजच्या दिवसाची सगळ्यात वाईट गोष्ट होती. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये दसऱ्याच्या. तर दसऱ्याच्या तुमच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. भेटूयात आपण उद्याच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर पण करा. बाय.